सोयगाव तालुक्यातील सावटबारा येथील साठवण तलाव दोन हजार नऊ मध्ये बनून तयार झाला. धार दाबल्यामुळे येथील शेतकऱ्यांचा रस्ता बंद झाला होता. त्यामुळे धरणाच्या वरच्या बाजूने रस्ता करून द्यावा अशी स्थानिक नागरिकांच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून मागणी करण्यात येत आहे. राजकीय दबावामुळे स्थानिक नागरिकांना त्यांच्या हक्कापासून दूर राहावे लागत आहे. सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील आमदार व पणन मंत्री अब्दुल सत्तार हे सावटबारा येथील विविध विकास कामांच्या उद्घाटनाकरिता आले असताना शेतकऱ्यांनी त्यांचा ताफा अडवून धरला व आगामी निवडणुकांवरती बहिष्कार टाकणार असल्याचे निवेदन अब्दुल सत्तार यांना दिले. पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी ताबडतोब निर्णय घेत संबंधित अधिकाऱ्यांशी दूरध्वनीद्वारे चर्चा करीत पंधरा दिवसांमध्ये रस्ता बनवून देण्याचे आदेश दिले. यामुळे स्थानिक शेतकऱ्यांनी अब्दुल सत्तार यांच्या या निर्णयाचे स्वागत करीत अब्दुल सत्तार यांचे आभार मानले. सोयगाव तालुक्यातील सावटबारा येथील साठवण तलाव दोन हजार नऊ मध्ये बनून तयार झाला. धार दाबल्यामुळे येथील शेतकऱ्यांचा रस्ता बंद झाला होता. त्यामुळे धरणाच्या वरच्या बाजूने रस्ता करून द्यावा अशी स्थानिक नागरिकांच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून मागणी करण्यात येत आहे. राजकीय दबावामुळे स्थानिक नागरिकांना त्यांच्या हक्कापासून दूर राहावे लागत आहे. सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील आमदार व पणन मंत्री अब्दुल सत्तार हे सावटबारा येथील विविध विकास कामांच्या उद्घाटनाकरिता आले असताना शेतकऱ्यांनी त्यांचा ताफा अडवून धरला व आगामी निवडणुकांवरती बहिष्कार टाकणार असल्याचे निवेदन अब्दुल सत्तार यांना दिले. पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी ताबडतोब निर्णय घेत संबंधित अधिकाऱ्यांशी दूरध्वनीद्वारे चर्चा करीत पंधरा दिवसांमध्ये रस्ता बनवून देण्याचे आदेश दिले. यामुळे स्थानिक शेतकऱ्यांनी अब्दुल सत्तार यांच्या या निर्णयाचे स्वागत करीत अब्दुल सत्तार यांचे आभार मानले.
अरे बाबा, ये अपना सौरत बारे के रास्ते क्या हुआ? वो धर्म का रास्ता नहीं क्या? उस दिन अपना बोला हुआ है, चीफ इंजीनियर ने बोला मैं टेंडर निकलता.
अरे आता केराचा जमाना झाला का?
अरे बाबा, चीफ इंजीनियर को मैं दो मिनट में बोला, एक मिनट अभी घूमने मेरे संग आते.
पालकमंत्री ते Aurangabad चे.
हॅलो, भुवने साहेब, चीफ इंजिनियर साहेब, आवाज येतो? अरे बाबा, सौरत बारा येथील हे साठवण तलावाच्या दोन्ही बाजूचा शेतकऱ्यांचा रस्ता त्याच्यामध्ये बुडालेला आहे. मला टेंडर काढायचा दोन महिने पहिले तुमचे सर्व डिपार्टमेंटचे आपण ज्यावेळेस मीटर टाकतो हे सर्व करण्यासाठी तुमच्या लोकांचा काही मला काही कळत नाही का? तुमच्या खालच्या इंजिनियरच्या का डोक्यामध्ये परिणाम आहे का काय, मला कळत नाही. मला दहा पंधरा मिनिटामध्ये मी तुम्हाला आता मी तुम्हाला व्हॉट्सअप पाठवू लागलो, मी तुम्हाला व्हॉट्सअप पाठवू लागलो दोन मिनिटात, आणि लगेच मला तो टेंडर काढून आणि मला फ्लॅश करा, दाखवा.
ते कोर्टात काही
मला सर्व माहिती आहे.
कोर्टाचं सर्दी.
अरे थांब ना बाबा, पहिले उद्या नाही की तुम्ही दुसरे काय मध्ये घुसता. ते रस्ता मी मंजूर केलेला आहे, मला आठवण आहे चांगली, आणि ते त्यांनी टेंडर नाही काढा, व्हॉट्सअप कर दिला.
बरोबर, एकच जण बोला ना कोणी बी.
आगे
मी गॅरंटीने तुम्हाला सांगतो की पंधरा दिवसाच्या आत त्या रस्त्याचं काम चालू होऊन जाईल, आणि नाही झालं तर मतदान करायचं नाही.
बरोबर ठीक आहे.
मी तुम्हाला करूच नका.
नाही हो, असं थोडी होणार आहे.
शंभर टक्के मी मला माहित आहे, माझ्या हातामध्ये माझ्या हातामध्ये जितकी ताकद आहे.
बस बस बस. चला पुढे.
चला पाटील.
हो दादा,
एक एकशे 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 एक टक्का तुमच्यावर मला विश्वास आहे.
साडेतीनशे साडे बारा मध्ये पुढे. हा, चला कार्यक्रमाला चला आता पुढे.